ज्यावेळेस कोणत्याही पेशंटची गादी बाहेर येते, नस चोकअप होते, नस दबली जाते, त्यावेळेस आजूबाजूचे ऑर्गन, आजूबाजूचे मसल्स हे कडक होतात, कॉन्ट्रॅक्शनमध्ये जातात.
हं.
कारण बॉडीचं मेकॅनिझम आहे, कुठलीही गोष्ट बाहेर पडत असेल तर तिला थांबवणं.
ओके.
मग जेव्हा मसल कडक होतात तर ॲटोमॅटिक बोन हा तुमचा तिरका होतो, because of गादीला बाहेर पडून द्यायचं नाही. हे बॉडीचं ॲटोनॉमिक नर्वस सिस्टीमचं टेक्निक आहे.
ओके.
जसं टॉन्सिल झाल्यावर बघा तुम्ही घशाला सूज येते, बॅक्टेरियल इन्फेक्शन आत जाऊ नये म्हणून.
हां.
त्याचप्रमाणे पाठीच्या मणक्याचे जे कव आहे ते जे बदलण्याचं कारण आहे तुमच्या गादीला इजा पोचू नये. काही लोकांमध्ये स्कोलिओसिस मिळतो, काही लोकांमध्ये लॅटरल शिफ्ट मिळतो, म्हणजे पेल्विस जो आहे अँटेरियरली पुढे जातो, काही लोकांचा पोस्टेरियरली मागे जातो, काही लोकांचा राईट साईडला शिफ्ट होतो, काही लोकांचा लेफ्ट साईडला शिफ्ट होतो.
हां.
तो एक लक्षात घ्या, बॉडी आपण ग्रॅव्हिटीवरती उभे आहोत.
हां.
आज जर पेशंटचा मणका डाव्या साईडला शिफ्ट झाला तर खांदे हे उजवीकडे जाणारे फॉर because of त्याला चालता येईल त्याच्यामुळे, Because of gravity.
हां.
आज जे काही तिरकेपणा येतोय किंवा तिरकेपणा होतोय तो बॉडी स्वतः आतमधनं शिफ्ट सरळ करण्याचा प्रयत्न करत असते किंवा तिथली सूज घालवण्याचा प्रयत्न करत असते. मग त्याला आम्ही मदत काय करतो, तर दोन मणक्यातलं अंतर जर वाढवलं तर ती डिस्क आत जाते आणि त्याच्यावरची सूज कमी होऊन जो वाकडा झालेला, तिरका झालेला, कॉन्केव झालेला कर्व जो आहे तो सरळ व्हायला मदत मिळते.
ओके.